अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, दया शांती बाण अभंगे हाती. क्षमा हे शस्त्र हो तुकोबाराय, क्षमा शस्त्र दया नराचे हाती, दृष्टतया प्रती काही कर. क्षमा नावाचं शस्त्र जर असं अहो माफ करायला शिका, अंतकरण मोठं ठेवा. तुकोबारायांचं भजन चालून एक जण व्यक्ती म्हणा, तुकोबाराय नाही निवळ भोपळा भोपळा आई ते सगळं बापाचं घालवलं म्हणजे आता बसले विठ्ठल विठ्ठल करीत. पुढचा माणूस भोपळा म्हणला, तुकोबारायांनी त्याचं दर्शन घेतलं. बाकीच्याने विचारलं, महाराज अपमान केलाय हो तो माणूस तुम्हाला भोपळा म्हणला तरी तुम्ही त्याच्या पाया पडता. तुकोबाराय म्हणे, बस तुला कळणार नाही, लय भारी पदवी दिली. म्हणजे कसं काय? अरे भोपळा स्वतः पोहतो आणि दुसऱ्याला पोहायला शिकवतो. तसं मी तर माझ्या साधनेच्या जोरावर तरलोच आहे, पण अभंगाच्या जोरावर चंद्रसूर आहे तोपर्यंत लाखो वारकरी तारणार आहेत. योग्य पदवी दिली, मला खरा आनंद झाला. याला म्हणायचं क्षमा नावाचं शस्त्र. भेटायला क्षमा, दया. दया ज्ञानोबाराय सांगतात, आता दया ते ऐशी पूर्ण चंद्रिका जैशी निवतान कडशी सानी थोर चिखली रुतल्या गाई गड बागड न पाही ते ग्लानीचे होय काला बोला. दुसऱ्याच्या दुःखाविषयी अंतकरणामध्ये जो कळवळ आहे त्याला दया म्हणतात. आणि शांती, क्षमा आणि दया हे दोन गुण ज्या वेळेस कडवावे लागतात त्यावेळेस जी अवस्था निर्माण होते ही सर्वोच्च पदवीवर का शांती. मनवनी शांती धरा आणि उतरात पहिलं तिरा. शांत राहायचं स्थित प्रज्ञ माणसाचं लक्षण आहे. किती नाथ महाराजांना किती लोकांनी राग आणण्याचा प्रयत्न केला, रागच आला नाही. चप्पल घालून माणूस देवघरात गेला तरी नाथ महाराज म्हणले, असू द्या, तुमचं माझ्या इतकं प्रेम आहे की चप्पल काढण्यात सुद्धा विसरलात. लोक देहावर राहून प्रेम करते, तुम्ही देहभान विसरून माझ्यावर प्रेम केलं राहून. तुमची पाद्यपूजा करू द्या मला. पाय पूजले त्याचे. किती येडा असलं तरी लाजल ना, सेवा केली ना. म्हणलं आता राग येण्यासाठी गिरजामातेच्या खांद्यावरच बसतो. गिरजामाता पोळ्या वाड्या आल्या आणि खांद्यावर उडी मारून बसला. नाथ महाराज म्हणले, गिरजामाता बाळ खांद्यावर आहे, व्यवस्थित सांभाळा. गिरजामातेने सांगितलं, नाथ बाबा काळजी करू नका, आपला जो मुलगा आहे ना त्याचं नाव आहे हरी पंडित, त्याला सांभाळण्याचे सवय, हा दुसरा माझा हरीच आहे, तुम्ही काळजी करू नका. डोळ्यातून पाणी आलं, साक्षात आईचा आणि वडिलाचा दर्जा दिला. महाराज माझं हे कृत्य नव्हतं, मला पेटवणारी दुसरीच गँग होती गावातली, पारावलीच होती ती. उगा त्यांनी पैशासाठी प्रलोभन दिलं म्हणून मी हे कृत्य केलं, म्हणजे माफ करा मला. कशामुळे? कोणतं शस्त्र होतं? क्षमा, दया, शांती हे सगळ्यात मोठे शस्त्र आहेत. तरुण मुलांनी ह्या तीन गुणाची सध्या इतकी गरज आहे. कट हाणला म्हणून खून व्हायला लागलेत. बघतो ना आपण पुणे मुंबईला काय चाललंय. पुणे मुंबई काय तर खेड्यापाड्यात तसले सुरू झाले. गाडीला कट हाणला म्हणून पुढे जाऊन एकमेकाच्या अंगावर चुंकून एखाद्याचा थुका अंगावर आला तरी माणूस खून करते. परवाचीच घटना त्या पुण्यामध्ये घडले. काय हे कारण नाही तो मारामाऱ्या करायचे ना. दोन जरा जागे ठेवा, जरा दया क्षमा शांती धरा जीवनात.
नम्रतला भूता
नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. वाकायला शिका जरा. लोक म्हणतात शिकला ते टिकला. हा, जे वाकला ते टिकला. ज्याला इलेक्शन मध्ये निवडून यायचंय त्याने काम कमी करायचे, फक्त वाकाय शिकायचं. जय हरे जय हरे. लोक म्हणतात भारी. कामाचा निवडून येण्याचा काही संबंध नाही. जास्त काम केल्या उलट लोक लवकर पाडी. काम मापा चलून द्यायचे, गोड बोलत राहायचं, जय हरे जय हरे. तुमच्यासारखा स्वभाव नाही. लोक म्हणतात भारी माणूस राव. लोकांना तेवढंच पाहिजे, प्रेम द्या आणि प्रेम घ्या. त्यासाठी नम्रता महत्वाची आहे. हे शस्त्र आहेत, क्षमा, दया, शांती. पण तुकोबाराय म्हणले या तीन शस्त्रावर जर समाज कवर झाला नाही तर शेवटचं ब्रह्मास्त्र बाहेर काढावं लागतं, बाण अभंग.